नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात बारामती सर्व माहिती असायलाच हवी हा यूट्यूब चॅनल. सर्वप्रथम आपल्या सर्वांचे या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. आपण या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व बेल नोटिफिकेशन प्रेस करा. मी या चॅनलवरती शासनाच्या सर्व योजनांची माहिती देत असतो. आपणास मी आज मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना या योजनेची माहिती देणार आहे. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना काय आहे? मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना या योजनेमध्ये आपणास तीन गॅस सिलेंडर मोफत भेटणार आहेत. ते कसे भेटणार आहेत याबद्दलचा हा मी संपूर्ण व्हिडिओ बनवलेला आहे. हा व्हिडिओ न स्किप करता आपण पाहून घ्या. हा व्हिडिओ न स्किप करता पाहिल्यामुळे आपणास या योजनेबद्दलची सर्व माहिती मिळून जाईल. चला तर मग पाहूया या योजनेबद्दलची माहिती. मित्रांनो, पाहूया आता मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत तीन सिलेंडर कशा प्रकारे मोफत मिळणार आहेत. तर हे पहा, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत राज्यातील पात्र लाभार्थ्यांना वार्षिक तीन गॅस सिलेंडरचे पुनर्भरण रिफिल मोफत उपलब्ध करून देण्याबाबतचा जी आर शासनाने दिनांक तीस जुलै दोन हजार चोवीस या दिवशी काढलेला आहे. या जी आरमध्ये काय लिहिलेलं आहे? शासन निर्णय. केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या राज्यातील सुमारे बावन्न पॉईंट सोळा लक्ष लाभार्थ्यांना तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र लाभार्थ्यांच्या कुटुंबाला वार्षिक तीन गॅस सिलेंडरचे पुनर्भरण मोफत उपलब्ध करून देण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे. सदर योजना मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना या नावाने राबवण्यात येईल. लाभार्थींची पात्रता काय असेल ते पाहूया. सदर योजनेचा लाभ मिळण्यासाठी गॅस जोडणी महिलेच्या नावाने असणे आवश्यक आहे. सद्य स्थितीत राज्यात प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत पात्र असलेले सुमारे बावन्न पॉईंट सोळा लक्ष लाभार्थी सदर योजनेसाठी पात्र असतील. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेस पात्र असलेल्या लाभार्थ्यांचे कुटुंब सदर योजनेस पात्र असेल. एका कुटुंबात एकच रेशन कार्डानुसार केवळ एकच लाभार्थी या योजनेस पात्र असेल. सदर लाभ केवळ चौदा पॉईंट दोन किलोग्रॅम वजनाच्या गॅस सिलेंडरची जोडणी असलेल्या गॅसधारकांनाच अनुज्ञेय असेल.
म्हणजेच ज्या कुटुंबामध्ये दोन सिलेंडर आहेत एका रेशन कार्डवरती त्या कुटुंबाला या योजनेचा लाभ मिळणार नाही. तसेच या योजनेचा लाभ मिळण्यासाठी आपल्या कुटुंबाकडे जी काही गॅस जोडणी आहे ती महिलेच्या नावाने असणे गरजेचे आहे. महिलेच्या नावाने महिलेच्या नावाने असेल तरच मिळेल. ती जर घरातील पुरुषाच्या नावाने गॅस जोडणी असेल तर आपल्याला या कुट योजनेचा लाभ मिळणार नाही. जरी आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेस पात्र असाल तरी पण आपणाला ह्या योजनेचा लाभ मिळणार नाही, कारण आपल्या घरातील गॅस जोडणी ही महिलेच्या नावाने नाही आहे. जर आपल्या घरातील गॅस जोडणी महिलेच्या नावाने असेल महिलेच्या नावाने असेल आणि आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेस पात्र झाला तर आपल्याला या पण योजनेचा लाभ भेटणार आहे. या योजनेची कार्यपद्धती काय असेल तर तुम्हाला रेग्युलर जे गॅस सिलेंडर कंपनी देत आहे तीच कंपनी तुम्हाला ही मोफत गॅस देणार आहे. परंतु तुम्हाला अगोदर प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत वितरित होणाऱ्या गॅस सिलेंडरची बाजारभावाची संपूर्ण रक्कम सरासरी आठशे तीस रुपये ग्राहकाकडून घेतली जाणार आहे आणि त्याच्यानंतर केंद्र शासन प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत देण्यात येणारी रुपये तीनशे सबसिडी थेट लाभार्थ्याच्या बँक खात्यात जमा करणार आहे. सदर योजनेत ग्राहकास एका महिन्यात एकापेक्षा अधिक सिलेंडरची सबसिडी देण्यात येणार नाही. परत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसाठी अनुसरायची कार्यपद्धती. जे लाडके बहीण योजनेसाठी पात्र होतील, ज्या घरातल्या महिलेच्या नावावरती कनेक्शन असेल त्यांना कशा प्रकारे भेटणार आहे तर त्यांना सुद्धा राज्य शासनाची मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत द्यावयाचे तीन मोफत सिलेंडरचे वितरण ती तेल गॅस कंपनीच करणार आहे. सदर योजनेत एका ग्राहकास एका महिन्यात एकापेक्षा अधिक सिलेंडरची सबसिडी देण्यात येणार नाही. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्याचे रेशन कार्डनुसार कुटुंब निश्चित करणे, योजनेतील लाभार्थ्यांची दुरुस्ती होणार नाही याबाबत दक्षता घेणे, अशा प्रकारची कामे ही समिती करणार आहे. तर पहा, हा निर्णय शासनाच्या डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करण्यात आहे. अशा प्रकारचा हा आदेश काढण्यात आलेला आहे मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा. तर लवकरात लवकर सर्वांनी या योजनेचा लाभ घ्यावा.
आपण आत्ताच हा व्हिडिओ पाहिला. या व्हिडिओमध्ये मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत आपणास तीन गॅस सिलेंडर कशा प्रकारे मोफत मिळणार आहेत हे आपणास समजले असेल. या जी आरमधून आपल्याला अजून एक दिसून आलं की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना या योजनेत ज्या महिला पात्र होणार आहेत त्या महिलांच्या नावावरती जर गॅस जोडणी असेल तर या योजनेस त्या महिलासुद्धा ऑटोमॅटिक पात्र होणार आहेत मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेसाठी. आपणास हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटद्वारे कळवा आणि या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन प्रेस करा. बेल नोटिफिकेशन प्रेस केल्यामुळे आपणास या व्हिडिओची माहिती सर्वात अगोदर मिळेल. चला तर मग, thank you.